अभिजित आबांना मतदान म्हणजेच शिवबाबांना मतदान, स्वरूपाराणी मोहिते पाटील यांचं वक्तव्य. माढा मतदारसंघातील पंढरपूर आणि माळशिरस तालुक्यातील गावातून चाळीस हजारांची लीड अभिजित पाटील यांना मिळेल, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचा विश्वास. बोरगाव येथे अभिजित पाटील यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अभिजित पाटील यांच्या प्रचारार्थ बोरगाव येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना स्वरूपाराणी मोहिते पाटील म्हणाल्या की राज्यातील दडपशाहीचं राजकारण नागरिकांना मान्य नाही. लोकसभा निवडणुकीत अभिजित पाटील यांच्यावरही दबाव टाकण्याचं काम झालं, मात्र महाविकास आघाडीने सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानत आपल्या जाहीरनाम्यात विविध योजनांचा समावेश केलाय. नागरिकांनी आपल्या हक्काचा माणूस म्हणून धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून दिलं. त्याच पद्धतीनं दूरदृष्टी ठेवून प्रगतीसाठी आणि स्वच्छ कारभारासाठी आबांना मतदान म्हणजे शिवबाबांना मतदान असं सांगत अभिजित पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना शिवतेजसिंह मोहिते पाटील म्हणाले की या मतदारसंघात लोकप्रतिनिधींनी कोणतीही विकास कामं केली नाही. सत्ता असो किंवा नसो, विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मतदारसंघात काम केलंय. पंधरा वर्षाचा बॅकलॉग भरून काढलाय. यामुळे माळशिरस तालुक्यातील चौदा गावांनी कायम मोहिते पाटील कुटुंबियावर प्रेम केलं. मी निवडणूक लढवण्यास इच्छुक होतो, मात्र मोठ्या दादांनी आणि शरद पवार साहेबांनी आम्हाला आदेश दिला की अभिजित पाटील यांच्या पाठीशी उभं राहावं. या आदेशाचं पालन करून आम्ही अभिजित पाटील यांचा जोरदार प्रचार करतोय. पंढरपूरमधील बेचाळीस गावांमधून अभिजित पाटील यांना पंचवीस ते तीस हजार आणि माळशिरस तालुक्यातील गावांमधून बारा हजारहून अधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले की राज्यात शरद पवारांनी परिवर्तनाचा एल्गार पुकारलाय. याला साथ देऊन विजयदादांनी क्रांतिकारक निर्णय घेऊन लोकसभा निवडणुकीत यश मिळवलं. त्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. पक्षफोडीचं राजकारण झालं, चिन्हही काढून घेतलं. या दडपशाहीच्या विरोधात आपल्याला काम करायचं आहे. महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर सर्व घटकातील नागरिकांना न्याय देण्यासाठी पंचसूत्री योजना राबवण्यात येणार आहे. माढा मतदारसंघात तीस वर्षात काय विकास केला असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी शिक्षण, आरोग्य, रोजगाराची सोय नाही, मतदारसंघातील मूलभूत विकास होऊ शकला नाही, यासाठी काम केलं पाहिजे. मतदारसंघात केळी संशोधन केंद्राची गरज आहे. माढा, मोडनिंब, करकंब, म्हाळूंसाठी निधी मिळवून देऊ, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देऊ असा विश्वास देत त्यांनी दूध संघ बंद करून जागा विकल्या, शेतकऱ्यांच्या उतार्यावर कर्ज काढले अशी टीका अपक्ष उमेदवार रणजित शिंदे यांच्यावर केली. यावेळी त्यांनी मी मोहिते पाटील यांच्या विचारावर काम करेन, मी आमदार होणार नसून शिवतेजसिंह मोहिते पाटील आमदार होणार आहेत असा विश्वास दिलाय.